नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण आज चर्चेला चाललो होतो. इथं सादेपूर बंधाऱ्यावर थांबलो, म्हणजे तिकडं जुना बंधारा आहे आणि इथं हे नवीन बंधाऱ्याचं काम चालू आहे. इथं बघा, थोडक्यात इथं मिनी डॅम सिस्टीम केली असं. बघा, इथं क्रेन आहे त्याच वर आणि इथं हे आहे. इथं किती पाणी बघा आणि अपोजिट साईडला बघा, कारण इथनं पाणी कर्नाटकात जातं इकडं पुढं. एक थेंब सुद्धा म्हणजे इकडं पाणीच नाही थोडक्यात. कसं मित्रांनो, मिनी डॅम सिस्टीम केली आहे इथं बघा असं. ही खालची साईड आहे असं, तो बघू शकता. इकडं काय किती पाणी कमी कमी उगं खड्ड्याने साचलेलं तेवढं आहे पाणी. आणि इकडं बघितलं तर फुल पाणी आहे इथं बघा तुम्ही पाणी. इथं बघा वर क्रेन आहे ती आणि इथं मिनी डॅम सिस्टीम केली असं. इथं नाही तर पूर्ण हो का ह्या खडापासून ते त्या कडापर्यंत आहे. कारण पुढं म्हणजे इकडं पाणी खाली न जाण्याचं मित्रांनो हे म्हटलं तर हे आपलं पुढं कर्नाटक आहे आणि महाराष्ट्रातलं पाणी कर्नाटकाला जाऊ देत नाही ते. सिस्टीम कसं आहे मित्रांनो, आपल्याला तर वाटतंय असं सगळ्या नदीवर करायला पाहिजे पाणी अडवण्यासाठी, कारण आता हे भीमा नदी आपल्या गावाला लाभलेली सीना नदी आहे. सीना नदीवर पाणी गळती येऊन असं खाली जाते आणि इथं बघा काय एक थेंब पाणी गळत नाही, फुल सिक्युरिटी. आणि वर काय इथं कंटेनर बसवले पूर्ण ह्याकडेच त्याकडेपर्यंत त्याकडेपर्यंत बघू शकता तुम्ही पण. आणि इथं काय म्हणते तार आहे आणि उचलते. तर मित्रांनो ही पद्धत कशी वाटली तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. आणि माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा.